छत्रपती संभाजी महाराज यांच्या मृत्यूनंतर राणी येसुबाई आणि छत्रपती शाहू यांना कैद करून औरंगजेबाने उत्तरेत पाठविले. 1707 साली औरंगजेब याच महाराष्ट्राच्या मातीत गाडला गेला. त्यानंतर छत्रपती शाहू यांना सोडवण्यासाठी मराठ्यांनी प्रयत्न चालू केले. यामध्ये सर्वात अग्रस्थानी होते सुभेदार पिलाजी जाधवराव. सरदार पिलाजी जाधवराव यांनी मुत्सद्दीपणाने छत्रपती शाहूंना कैदेतून सोडवले आणि महाराष्ट्रामध्ये ते घेऊन आले. त्यानंतर त्यांनी Maratha साम्राज्य उत्तरेत वाढवण्यासाठी शाहू महाराजांना पुरेपूर साथ दिली आणि जवळपास 40 वर्ष ते निकराने मुघलांशी लढत राहिले. Maratha साम्राज्याच्या विस्तारामध्ये पिलाजी जाधवराव यांची खूप मोठी भूमिका होती. सुभेदार पिलाजी जाधवराव यांचे लेखन कौशल्यही चांगले होते. याचे काही संदर्भ पुरावे ग्रंथामध्ये मिळतात. त्यांनी केलेले पत्रव्यवहार मुघलांशी, पेशव्यांशी, होळकरांशी, आंग्र्यांशी याच्यावरून असे दिसून येते की ते स्वराज्याचे सच्चे लढवय्ये योद्धे होते. सरदार पिलाजी जाधवराव यांचा जन्मस्थळ पुण्याजवळील वाघोली येथे आहे. त्या ठिकाणी त्यांचे स्मारकही बनवलेले आहे. वयाच्या 71व्या वर्षी सुभेदार पिलाजी जाधवराव यांचे निधन झाले. अशा या वीर Maratha योद्ध्यास विनम्र अभिवादन. जय जिजाऊ, जय शिवराय.